या महाराष्ट्रातला ज्यावेळेस मातंग समाज पेटून उठल त्यावेळेस या सरकारला जाग येईल आणि त्याच वेळेस आम्हाला भारतरत्न पुरस्कार भेटेल असं वाटतंय. खऱ्या अर्थानं सर्व समाज बांधवांना अनेक वर्ष भारतरत्नासाठी प्रयत्न केले, परंतु कदापि हे सरकार आम्हाला भारतरत्न पुरस्कारापासून वंचित ठेवतंय. येणाऱ्या काळामध्ये मी एक लहुजी शक्ती सेनेचा जिल्हा सरचिटणीस म्हणून या सरकारनं जर मागाच्या मागण्या पूर्ण केल्या नाही, अण्णाभाऊंना जर भारतरत्न पुरस्कार दिला नाही, तर लहुजी शक्ती सेना या दिल्लीच्या संसद भवनावर जाऊन त्यांच्या छाताडावर थया थया नाचल्याशिवाय राहणार नाही, या सर्व शब्द देतो. आणि खऱ्या अर्थानं आज आपला कार्यक्रम चांगल्या प्रकारे सक्सेस झाला आणि तसंच मी सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय शिवराय.